कोणी अधिकारी बनतात किंवा जे काही मोठ्या पदावर देशामधले लोक, कितीतरी फॉरेनर या ताडोबाच्या जंगलामध्ये, त्या सर्वांचं आकर्षण एकच आहे. कोण कोण आहे आकर्षण? बर्डमॅन म्हणून यांची ख्याती आहे. बर्डमॅन म्हणून सर्च केलं तर तुम्हाला माहिती आहे का, सुमेध वाघमारे यांचे अनेक व्हिडिओ बघायला मिळतात. तुम्ही घरी गेल्यानंतर बर्डमॅन लिहिल्याबरोबर सुमेध वाघमारे यांचे माहिती आहे का, या निसर्गाशी हे जुळलेले आहे आणि या निसर्गाच्या माध्यमातून यांनी माहिती आहे का निसर्गाचं संवर्धन कसं करायचं याकरिता माहिती आहे का अनेक.
तुम्ही जात असता तेव्हा आवाज येतो कशाचा आहे? टिटवी पक्षी कधीच झाडावर बसतो का? का नाही बसत?